Idea व्हिडीओ अंगणवाडीतील मुलांच्या मातांसाठी. नमस्ते. आजच्या मीटिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील चित्रवाचनाची क्रियाकृती, अक्षर आणि चित्रांची जोडी लावणे वर्कशीट तसेच आकारांचे वर्गीकरण या व्हिडिओवर तुमचे अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू. फोटो प्रथमच्या प्रतिनिधीला पाठवू, तोपर्यंत व्हिडिओ थांबवून ठेवू. आपल्या या क्रियाकृतीचे नाव आहे करून पाहूया. सर्व मातांनी एका ओळीत उभे राहावे. समोर टेबलावर फुगवलेला फुगा आणि ग्लास ठेवा. आता मातांना फुगा हवेत उडवायचा आहे आणि जमिनीवर येण्याआधी कागदाचे तीन ग्लास, नंतर दोन, मग एक असे ठेवत टॉवर बनवायचा आहे. फुगा मध्ये मध्ये उडवायचा आहे. जर फुगा खाली पडला तर ती माता आउट होईल. जी माता सगळ्यात आधी टॉवर बनवेल ती विजेता असेल. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. आशा आहे ही क्रियाकृती सर्व मातांनी आनंदाने केली असेल. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. चित्र आणि वस्तूंच्या मदतीने मुलांची एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. चला या व्हिडिओच्या मदतीने चित्रांची एक दुसऱ्याबरोबर जोडी लावणे समजून घेऊया.
ताईची मला नावा सांगा हो.
काय? चमचे, टेबल, मग कोलगेट.
आता आपण चमची काय वापरू? चमचे खाल जेवण खात ना, ना ताटीत जेवण घेत ना, ही चमचेची जोडायची हो ना. आपली अभ्यास करा ते खुर्चीवर बसून करू ना, तर त्या खुर्ची. आता मला तुम्ही करून दाखवजा हो. उनिसा पहिली जोड.
हात काही कापायचे अशी ना, का लिहू काय ते खाल हो बसू ना बांडे पाणी घेना मग याला दात घासू.
हम्म हम्म टाळ्या वाजवा काय केला.
या व्हिडिओचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा.
चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. तुमच्या घराच्या आजूबाजूला कोणकोणत्या गाड्या, वाहने चालतात त्यांची नावे सांगा. तुम्ही कोणकोणत्या गाडीमध्ये बसला आहात विचार करून आईला सांगा आणि आपल्या आवडत्या गाडीचे चित्र काढून त्यात रंग भरा. एक बादली भरायला किती ग्लास पाणी लागेल? चित्रात रंग भरा व संख्या लिहा. मुलांना सांगितलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या या क्रियाकृती इथेच संपत आहेत. पुढील आठवड्यात नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.